राज्यपत्राचं रूपांतर अध्यादेशात करावं, अध्यादेशाची अंमलबजावणी करावी आणि यासाठी सरकारनं तातडीनं अधिवेशन बोलवावं. आता या मागण्यांसोबत मराठा नेते मनोज जरांगेंनी पुन्हा एकदा उपोषणाला सुरुवात केली. जिथून मराठा आरक्षण आंदोलनाला सुरुवात झाली त्याच आंतरवाली सराटीत ते आता उपोषणाला बसलेत. पण जरांगेंचं वारंवार उपोषण, वेगवेगळ्या मुद्द्यांवर त्यांची प्रतिक्रिया, या सगळ्यात ते मूळ मुद्द्यावरूनच भरकटलेत का, जरांगे गणलेत का, असे प्रश्न उपस्थित होत होते. पण यातच जरांगे गणले असले तरी त्याचा फटका मात्र मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना बसतोय का? जरांगे स्वतःच्या डॅमेज कंट्रोलसाठी शिंदेंच्या विश्वासार्हतेचा बळी देतायत का? जाणून घेऊयात या व्हिडिओतून. मनोज जरांगेंनी उपोषण सुरू करण्याआधी माध्यमांशी संवाद साधला. यावेळी विशेष अधिवेशन बोलवा, मागासवर्ग आयोगानं अहवाल दिलाय तो स्वीकारून तुम्ही कायद्यात रूपांतर करा, अशी मागणी जरांगे पाटील यांनी केली. आंतरवाली सराटीसह महाराष्ट्रातील गुन्हे अजून मागे घेतलेले नाहीत. मी उपोषण मागे घेतलं त्यावेळी गुन्हे मागे घेण्याचं तुम्ही आश्वासन दिलं होतं, असं विधानही जरांगेंनी केलं. यानंतर मराठा विरुद्ध सरकार असा वाद तीव्र होणार असल्याची चिन्ह निर्माण झाली आहेत. दुसऱ्या बाजूला जरांगेंचं उपोषण महायुती सरकारसाठी आणि खास करून शिंदे गटासाठी अडचणीचं ठरू शकतं. वाशीतल्या करारानंतरही जरांगे पुन्हा उपोषणाची तलवार उपसतात. यामुळे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या विश्वासार्हतेवर मराठा समाजात प्रश्नचिन्ह निर्माण होणार असल्याच्या चर्चा रंगतायत. अधिवेशन बोलावलं असतानाही जरांगे उपोषण का करतायत असा सवालही उपस्थित होतो. जरांगेंनी वारंवार सभा घेतल्या, पुणे ते मुंबई मार्च नेला. वाशीत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे मोर्चाला सामोरे गेले. त्यांनी जरांगेंच्या हातात राज्यपत्र दिलं. जरांगेंनी केलेल्या प्रमुख मागण्यांची पूर्ती करणारं ते राज्यपत्र होतं. शिवाय पुढील रूपरेषाही सांगण्यात आल्या. पंधरा फेब्रुवारीपर्यंत हरकती मागवण्यात आल्यात. यानंतर अध्यादेश काढला जाईल असंही सांगण्यात आलं. तरी जरांगे का आंदोलनाची भूमिका घेतायत हा प्रश्न आहेच. यावर उत्तर देताना जरांगे म्हणाले की सरकारनं आधीच प्रक्रिया सुरू केली का, तर या प्रश्नाचं उत्तर नाहीये. तुम्ही म्हणजे सरकारनं दहा तारखेपासून प्रक्रिया सुरू केली तर चौदा तारखेला कायदा मंजूर करता येईल. पंधरा तारखेला अधिवेशन बोलावून एका दिवसात हे शक्य आहे का, म्हणून उपोषणाला बसावं लागतंय असं मनोज जरांगे म्हणाले. मग डॅमेज कंट्रोलसाठी शिंदेंच्या लोकप्रियतेचा बळी दिला जातोय का असा प्रश्नही उपस्थित होतो. तर बघा, गेल्या काही दिवसांपासून मराठा अभ्यासकांनी वाशीच्या विजय उत्सवावर प्रश्न उपस्थित केले होते. यावर जरांगेंनीही प्रतिक्रिया दिल्या होत्या. त्यांच्या नेत्यांना खुश करण्यासाठी संभ्रम पसरवला जातोय. काही दिवसात त्यांची नावं आणि त्यांच्या नेत्यांची नावं लोकांपुढे आणणार आहे. संभाजी ब्रिगेडचे प्रवीण गायकवाडांनीही यावर प्रश्न उपस्थित केले होते. त्यांच्यासारख्या इतर नेत्यांवर जरांगेंनी वारंवार नाव न घेता टीका केली होती. वाशीत मराठा समाजाच्या काहीच हाती आलं नाही असाही एक सूर आहे. अध्यादेश हाती यायच्या आधी जल्लोष करण्यात आला होता, यामुळे टीकेचे सूर येत होते. याचं डॅमेज कंट्रोल करण्यासाठी जरांगे पुन्हा उपोषणाला बसलेत का हा प्रश्नही विचारला जातोय. काही दिवसांपूर्वी राज ठाकरेंनीही जरांगेंवर प्रश्न उपस्थित केले होते.
जल्लोष साजरा केला ना, मग आता उपोषण कसलं करताय, असा खोचक सवाल राज ठाकरेंनी केला होता. आता या सगळ्यात शिंदेंच्या प्रतिमेला तडा जातोय का? आता मागच्या महिन्यात मराठा आंदोलकांनी मुंबईकडे झेप घेतली. आरक्षण मिळेपर्यंत आझाद मैदानावर उपोषण करणार असल्याचा पवित्रा जरांगेंनी घेतला होता. यानंतर सरकारी यंत्रणा कामाला लागल्या. जरांगेंना मुंबईत येण्यापासून रोखण्यासाठीच्या चर्चा सुरू झाल्या. जरांगेंनी ठेवलेल्या प्रमुख मागण्यांना एकत्रित करण्यात आलं, त्यावर राज्यपत्रही काढण्यात आलं. मुख्यमंत्र्यांनी वाशी इथं मराठा मार्चला रोखलं. मराठा आरक्षणाच्या सर्व मागण्या मान्य झाल्याचं सांगण्यात आलं. यानंतर गुलाल उडवण्यात आले. म्यानबंद तलवारी जरांगे व मुख्यमंत्र्यांनी खुल्या केल्या. वर्षानुवर्ष मराठा आरक्षणाची मागणी होती. शरद पवार, विलासराव देशमुख ते पृथ्वीराज चव्हाणांनाही ही मागणी मान्य करता आली नव्हती. फडणवीसांनाही या मागणीचा त्रास झाला होता. पण यावर यशस्वी तोडगा काढण्याचं काम मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी केलं. मराठा समाजावर एक हाती पकड ठेवणारा नेता मुख्यमंत्री शिंदेंच्या रूपात मिळण्याची चर्चा सुरू झाली. मराठा आंदोलन तिसऱ्यांदा शिंदेंनी यशस्वीपणे हाताळलं. मराठा मसीहा म्हणून त्यांची प्रतिमा निर्माण झाली. अशात जरांगे पुन्हा उपोषणाला बसलेत. सरसकट मराठा समाजाला सगळे सोयऱ्यांच्या माध्यमातून आरक्षण मिळणार असल्याची प्रतिक्रिया त्यांनी दिली होती. आता उपोषणाला बसताना त्यांनी पुन्हा एकदा जुन्या मागण्या केल्या. यामुळे मुख्यमंत्री शिंदेंच्या प्रतिमेला तडा जात असल्याची भावना निर्माण झाली. राजकीय नेत्यांवर टीका करताना जरांगेंची जीभ घसरतीये का? राज्यातल्या वेगवेगळ्या मुद्द्यांवर आपलं म्हणणं मांडून ते त्यांच्या मूळ मुद्द्यावरूनच भरकटतायत का, अशी चर्चा सुरू झाली. आणि त्यातच पंधरा फेब्रुवारीपर्यंत हरकती मागवण्यात आल्या असताना जरांगेंनी पुन्हा उपोषणाला बसणं कितपत योग्य आहे असा प्रश्नही उपस्थित झाला. पण यातून खरंच जरांगे डॅमेज कंट्रोल करतायत का? आणि मुख्य म्हणजे याचा फटका शिंदेंच्या मराठा मुख्यमंत्री इमेजला बसेल का? याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी टाइम्स ऑफ डेमोक्रेसीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
राजकारणाचं अचूक विश्लेषण आणि ताज्या घडामोडींचे विश्वसनीय व्यासपीठ times of democracy T O D मराठीच्या सर्व डिजिटल प्लॅटफॉर्म्सना लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसंच नोटिफिकेशन्स मिळवण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.